स्वराज्यात जवळपास तीन वर्ष धुमाकूळ घालून स्वराज्याचा विध्वंस केलेला शाहिस्ते खान जेव्हा महाराजांनी माघारी पाठवला, त्यानंतर नऊ महिन्यातच महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. मी सुरतेवर स्वारी केली म्हटलं, सुरतेची लूट केली म्हटलं नाही, कारण ती लूट नव्हती. महाराजांनी सुरतेत जाऊन गोरगरिबांना लुटलेलं नाही किंवा सुरतेवरनं आणलेला खजिना हा महाराजांनी ऐशोरामासाठी वापरलेला नाही, तो जनकल्याणासाठी, लोकांच्या चांगल्यासाठी, भल्यासाठीच वापरला. ज्येष्ठ इतिहासकार सुरेंद्रनाथ सेन यांचं एक वाक्य सुरतेच्या स्वारीबद्दल अगदी बोलकंय. महाराजांनी जेव्हा सुरतेवर स्वारी केली त्याबद्दल बोलताना सुरेंद्रनाथ सेन म्हणतात, "It was business of Mughal administration to take care of life and property under Mughal dominions."